संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तेवीस एप्रिल बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी पहा. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चर्चेत आली आहे. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाभार्थी महिलांचे लक्ष लागले आहे. दरम्यान आता आठ दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. एप्रिल महिना संपण्याआधी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना हप्ता वितरित केला जाईल असं अदिती तटकरेंनी सांगितलं होतं. एप्रिल महिना संपायला अवघे आठ दिवस उरले आहेत, त्यामुळे त्याआधी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार आहेत. तीस एप्रिल पर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचे पंधराशे रुपये मिळणार आहे. येत्या आठ दिवसात पैसे जमा होणार असल्याने महिलांना आनंद झाला आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे की नाही याची घरोघरी जाऊन तपासणी केली गेली आहे. यानंतर आता महिलांच्या पगाराची तपासणी केली जाणार आहे. जर महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. आतापर्यंत नऊ लाख महिलांचे अर्ज बाद झाले आहेत. पुढील बातमी पहा. राज्यात इयत्ता पहिलीपासून शाळेतील विद्यार्थ्यांना हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या निर्णयाला विरोधी पक्षांपासून शिक्षण तज्ज्ञ साहित्यिकांनी जोरदार विरोध केला आहे. त्यावर हिंदी भाषा अनिवार्य असा उल्लेख शासन निर्णयात आहे. तो शासन निर्णय हटवून नवा शासन निर्णय जाहीर केला जाईल असे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मंगळवारी स्पष्ट केले. पुढील बातमी पहा. तुमच्याकडे रेशन कार्ड असल्यास तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्ड वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. ई केवायसीची अंतिम तारीख तीस एप्रिल पर्यंत वाढवण्यात आली आहे. याआधी शेवटची तारीख एकतीस मार्च होती. जर तुम्ही या मुदतीत ई केवायसी पूर्ण केले नाही तर तुमचे नाव रेशन कार्डवरून काढले जाईल. पुढील बातमी पहा. शिक्षणाची मशाल पेटवणाऱ्या आद्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी मौजे नायगाव येथे भव्य स्मारक आणि महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. नायगाव येथील या स्मारकासाठी एकशे बेचाळीस कोटी साठ लाख रुपये तर महिला प्रशिक्षण केंद्रासाठी सदुसष्ट लाख सतरा हजार रुपयांच्या तरतुदीस मंजुरी देण्यात आली. पुढील बातमी पहा. राज्यातील मच्छीमार बांधवांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. आता मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते.